नमस्कार, जय श्रीराम. प्रभू रामचंद्र व्हेजिटेरियन का नॉन व्हेजिटेरियन असा एक वाद नव्याने उफाळलेला आहे. मला काही संदर्भ सापडले, ते मी तुमच्याबरोबर शेअर करतोय. हो, कारण आपण काही प्रसिद्ध व्यक्ती नाही की पत्रकार परिषद घेऊ किंवा आपण कुठे दिसल्या दिसल्या पत्रकारांचा गराडा आपल्या भोवती पडेल, असं काही होणं शक्य नाही आहे. त्यामुळे मी आपला माझ्या मित्रपरिवारामध्ये हे काही संदर्भ शेअर करू इच्छितोय. फलमूला शिनोदांतौ तापसौ ब्रह्मचारिणौ पुत्रौ दशरथस्यैतौ भ्रातरौ रामलक्ष्मणौ. बुधकौशिक ऋषी विरचित रामरक्षेमध्ये हा उल्लेख आहे. याच्याही अगोदर वाल्मिकी रामायणातल्या अरण्यकांडात 19व्या सर्गामधल्या 15व्या श्लोकामध्ये हा असाच उल्लेख मूलतः आढळतो. याच्यामध्ये शूर्पणखा असं म्हणते की राम आणि लक्ष्मण नावाचे दोन बंधू तपस्वी, ब्रह्मचारी आणि धर्माप्रमाणे आचरण करणारे आहेत. हे दशरथाचे पुत्र वनवासामध्ये फळे व कंदमुळे खाऊन राहतात. सुज्ञास सांगणे न लगे. जय श्रीराम.
भारतीय किसान संगठन के माध्यम से किसान फसल बीमा के बारे में कंपनी और कलेक्टर ऑफिस के अधिकारी गण से आज बातचीत हुई. उन्हें किसानों की लिस्ट दी.
केळी पीक विमासाठी आज प्रशांत बोरकर यांनी कृषी अधिकारी, पीक विमा अधिकारी तसेच कंपन्यांच्या विविध ऑफिसर यांना भेटी देऊन शेतकऱ्यांच्या अडचणी सांगितल्या. तसेच या संदर्भात शेतकऱ्यांची यादी सादर केली. दुसऱ्या टप्प्यात उरलेल्या शेतकऱ्यांची यादी सादर करून त्या संदर्भात कायदेशीर भूमिका घेण्यात येणार आहे. कुसुंबा येथील शेतकरी सोबत उपस्थित होते.